ऐका, लक्षात घ्या, हे जे झाड आहे ह्या झाडाचं नाव आहे नांदरूक. हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा बारा वाजून पाच मिनिटांनी आपोआप हल्ल्या जातं. म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते. तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाख यात्रा असते. त्या दिवशी हे झाड दिवसा बारा वाजून पाच मिनिटांनी आपोआप हल्ल्या जातं. आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती आहे, पंढरपुरावरना देव या ठिकाणी आले. आपल्याला देहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात. आणि तिथे एक शिळा मंदिर आहे. शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये ग्रंथ उडवले त्या ठिकाणी इथनं एक महिलावरती यावं, परंतु तिथले शिळा ज्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी तेरा दिवस उपोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे. आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला की उजवी हाताला राहतेगार जन्मस्थान. आणि इथनं एक तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते. तो भंडारा डोंगर इथना तीन मैला या बाजूला. आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये, देहासहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावरना तीन वेळा परत आले. तर संताजी जगनाडांसाठी कसे आले? संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतो. त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं. वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करीन आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल. मागाहून ते वारले. वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे ना एक पाच ते सहा मैल्यांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून. तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत काढायचा प्रयत्न करतात, प्रेत काय काढले जात ते अपुवा परिवार. ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरना खाली येतात आणि एक मंजळभर माती टाकतात त्याच वेळेस ते प्रेत काढले जातात. तसेच ते निळोबाराय आहे, नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव. त्या गावावरना ते इथं येतात. येथं आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात. तर त्यांचं असं म्हणणं असतं, तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावरना खाली येतात, संताजी जगनाडांसाठी येतात, तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाहीये, मी त्यांचा शिष्य आहे. म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस उपोषण करतात. तर त्यांचे इथं बेचाळीस दिवस उपोषण पूर्ण.